नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये कोळंबी फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे मोठ्या आकाराचे कोळंबी घेतले तर त्या कशा साफ करायच्या त्या आधी दाखवते. डोक्याचा भाग काढून जो काही वरचा कवच आहे तो काढून शेपूटही काढून घ्यायची आहे. तर ही कोळंबी फ्राय अतिशय सोप्या पद्धतीने दाखवले, नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे सुरीने साफ करून झाल्यानंतर एक कट देणे आणि वरची जी काळसर अशी शीर असते ती काढून घेणे, ती कडू असते, जेणेकरून आपण खाल्ल्यानंतर ही कोळंबी कडू लाग लागू शकते, म्हणून ही शीर अवश्य काढून घ्या, जाडसर आकाराची असते. तर अशा प्रकारे सर्व कोळंबी मी साफ करून घेते. तर इथे पाहू शकता, सुरुवातीला तोंडाकडचा भाग, नंतर मागील कवच काढून शेपटाचा भाग काढून घ्यायचा आहे. तसेच सुरीने कट देऊन वरील जी शीर असते ती काढून घेणे आणि ही कोळंबी आपल्याला छान तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता सर्व कोळंबी साफ करून मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर अशा प्रकारे सर्व कोळंबी साफ करून झालेले आहे, स्वच्छही करून घेतले आहे. तर ह्यामध्ये मसाले वापरूया. तर इथे आलं लसूण पेस्ट घेतले एक चमचा, हळद घेतले अर्धा लहान चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, इथे मालवणी मसाला घेतला एक लहान चमचा. इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट घेऊ शकता. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार आणि कोकम आगळ घेतलेला आहे एक चमचा. कोकम आगळ नसेल तर लिंब तुम्ही इथे लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आणि सर्व मसाले कोळंबीला लावून ही कोळंबी आपल्याला पंधरा ते तीस मिनटं छान मॅरिनेट करून घ्यायची आहे. आणि मॅरिनेट करून झाल्यानंतर दोन मोठे चमचे बारीक रवा, दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ, कश्मीरी मिरची पावडर आणि मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर अशा प्रकारे सा छान मसाले मिक्स करून झाल्यानंतर जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती यामध्ये घोळवून घेणे. तर इथे मसाल्याचे प्रमाण तसेच हे रवा व तांदळाचे पिठाचे प्रमाण आपल्या कोळंबीच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. तसेच इथे तुम्ही आवडीचे मसालेही वापरू शकता. सर्व कोळंबी घोळवून झाल्यानंतर तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आणि तेल छान गरम झाल्यानंतर हे कोळंबी आपण ह्यामध्ये टाकून छान लो टू मीडियम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ही कोळंबी अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते, तर नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे छान कोळंबी आपल्याला आलटून पालटून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ही कोळंबी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका आणि नक्की एकदा हे कोळंबी फ्राय ट्राय करा. तर ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलवर अशा बऱ्याच साध्या सोप्या रेसिपी आहेत त्या तुम्ही पाहू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.